ज्यांना आपण विरुद्ध व्यक्तिमत्व म्हणून बघणार आहोत रोज ज्यांना आज पहिल्यांदा मी या मंचावर एकत्र एक करणार आहे असे आपले इंद्रजीत आणि राणी यांच्यासाठी देखील जोरदार राह्या प्लीज तुम्ही ही स्टेजवर या yes, ताई सगळ्यात पहिले मला तुला हा प्रश्न विचारायचा आहे की हीच मालिका का, का किंवा ह्या मालिकेमागचा एक्झॅक्टली उद्देश काय आहे आणि राणी खूप गौरवशाली काम करणार आहे पण इंद्रजीत मात्र असा का वाटतं या प्रश्नाच्या खरं तर तूच आम्हाला देऊ शकतेस ही मालिका ही मालिका का याचं उत्तर म्हणजे माझ्या आईच्या फॅक्टरी आहे त्या माझ्या वडिलांनी खर्च सुरू केल्या होत्या आणि माझे पण खूप लवकर गेले आणि त्यानंतर सगळी जबाबदारी माझ्या आईवर आली आणि मी माझा भाऊ आम्ही शिकत होतो त्या वेळेला तर माझ्या आईने फॅक्टरीत जायला सुरुवात केली आणि त्यावेळेला फक्त पुरुष कामगार होते फॅक्टरीवर माझ्या आईने त्यावेळेला स्त्री कामगारांना संधी द्यायला सुरुवात केली आणि त्यानंतर फॅक्टरीत महिला कामगार यायला लागल्या आणि काम करायला लागल्या मग त्यांच्यासाठी ज्या काही सवलती असतील किंवा ज्या काही गोष्टी त्यांच्यासाठी करायच्या असतील त्या सगळ्या माझ्या आईने पुढाकार घेऊन केल्या अशीच एक राणी आमच्या पण होती जिचं मला खूप कौतुक वाटायचं जे खूप खूप हार्डवर्किंग खूप काम करायचे खूप कष्ट करायचे आणि सगळ्यांना एकत्रित धरून घ्यायची आणि ती आली की कुठल्याही प्रकारचा सण इतका मस्त साजरा व्हायचा जो आधी आम्ही माझ्या वडिलांच्या काळात कधीच फॅक्टरीत बघितला नव्हता पण माझी आई आणि या सगळ्या महिला आल्यानंतर ते सगळं रूप पालटताना मी स्वतः पाहिलं म्हणजे फॅक्टरीच्या दारात लागलेली रांगोळी भोंडल्याचा कार्यक्रम नवरात्रीचा उत्सव मग गणपती बाप्पाची स्थापना या सगळ्या गोष्टी फॅक्टरीत त्यानंतर व्हायला लागल्या तर मला असं वाटतं की जसं एका स्त्रीमुळे घराला पण एक घर पण येतं ता। तसंच फॅक्टरीची जागा पण खूप सुंदर आणि मस्त होते की तिथे ता। पण यश भरभरून येतं असं मला वाटतं त्या महिलांनी त्या फॅक्टरीत माझ्या आईबरोबर पाऊल टाकलं आणि <laughs> त्या काळात आमची एक फॅक्टरी होती त्याच्या पाच फॅक्टरीज झाल्या तर ही मला आ, हे मला असंच सगळं वाटतं की हे सगळं त्यांच्या पायमुने झालं आणि मग तिकडनं ती जी एक राणी होती आमच्या फॅक्टरीत तिच्यावरून ती सुचलेली गोष्ट होती मग असा विचार केला की आता ह्याची मालिका कशी करायची ह्याची लव्ह स्टोरी कशी करायची ड्रामा पण पाहिजे आणि मज्जा पण आली पाहिजे ऑडियन्सला त्यामागचा एक थॉटही कळला पाहिजे आजची जी नवीन जनरेशन आहे म्हणजे माझ्या ची जी जनरेशन आहे त्यांचे काम करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे ज्यामध्ये मला आबा दिसतात ज्या आबांचं कॅरेक्टर आहे आमच्या सिरियलमध्ये तर आबा असे आहेत की माणसांना धरून काम करतात त्यांच्यासाठी काम करतात त्यांना असं वाटतं की कामगार खुश असतील तर आपण खुश राहणारच आहोत तर ही थॉट प्रोसेस घेऊन आबा काम करतात जे मला माझ्या आईमध्ये दिसायचं तेच मला असं वाटतं त्या कॅरेक्टर्समध्ये उतरतं पण आता नवीन पिढी जी आली आहे ती पण चुकीची नाही आहे पण त्याच्या कामाच्या पद्धती वेगळ्या आहेत ते खरं तर इंद्रा आमचा चुकीचा नाही आहे पण त्याच्या कामाच्या पद्धती वेगळ्या असणार आहेत त्याचे रूल्स अँड रेग्युलेशन स्ट्रिक्ट असणार आहे असं नाही की तो माणूस म्हणून वाईट आहे एखाद्याचा पगार जर दिला नसेल तर तो त्याचा हक्काचा असेल तर तो शंभर टक्के देणार पण त्या रूल्सच्या बाहेर जाऊन कोणी जर काम करत असेल तर मात्र तो त्याला नटणार आहे शंभर टक्के आणि आमची राणी जी आहे ती कुशल चेंडू आहे तिचं म्हणणं आधी बाकीच्यांचे प्रॉब्लेम समजून घ्या आपला प्रॉब्लेम आपण सॉल्व करूच तर आणि ती इतकी गोड आहे आमच्या राणीचं कास्टिंग पण इतकं का भारी ना की तिची एक लाईन आहे की काय संकटाला आपण बत्तीशी राहूया तर खरंच तिची बत्तीशी आहे आणि ती इतकी सुंदर आहे ती हसली की असं वाटलं म्हणजे मी जेव्हा स्क्रीनवर बघितलं प्रोमो पण पाहिला त्यावेळेला मला असं खूप बरं वाटलं की क्या बात आहे म्हणजे खरंच आपण आमच्या लेखकाने जे लिहिलं विशाल त्यावर एक लाईन जी सुचली होती की संकटाला पत्तीशी दाखवूया तर त्याला चालचाल नव्हते आमची जी मुलगी त्यामुळे मला खूप बरं वाटलं तर इंद्रा जो आहे तो तसाच आहे की त्याच्या रूल्स अँड रेग्युलेशन्सवरती स्ट्रिक्ट आहे आणि ही कुशल चेंडू आहे ह्यांची लव्ह स्टोरी बघायला जशी लिहायला किंवा करायला आमच्या दिग्दर्शकांना सन मराठीचे सगळे जे आमचे किपीज आहेत त्यांना आमच्या लेखकांना मला आम्हाला सगळ्यांना जेवढं जेवढी लव स्टोरी बांधताना मज्जा आली तेवढीच ही प्रेक्षकांना बघायला पण मजा येईल असा कॉन्फिडन्स वाटतो मला नक्कीच ताई